सर्वांचे दैवत आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस मी नतमस्तक होतो. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे, आजच्या चिपळूण तालुका कार्यकर्ता मेळाव्यासाठी आपले उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आणि या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तो असं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये असणारे आणि त्यांचं सर्वांना आपल्याला मार्गदर्शन खरं ऐकायचं आहे आणि तेच ऐकण्याकरता मी देखील आलो. सन्माननीय आता ज्यांनी आज अतिशय सुरेख असं भाषण केलं, मी अगदी भाषण त्यांचं चालू झाल्यापासून तर शेवटपर्यंत त्यांच्याकडेच पाहत होतो. अतिशय सुरेख असं मार्गदर्शन की त्यांनी वडिलांप्रमाणे अतिशय चांगलं मार्गदर्शन दिले, ते आमचे दादा, त्यांनाही मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख म्हणून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ दादा तसेच या व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्त सर्व जमलेले सर्व तालुक्याचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, या मेळाव्याच्या निमित्ताने सर्व जमलेले माझ्या सर्व माय भगिनी, सर्व शिवसैनिकांना मी प्रथमतः आपले सर्वांचे आभार मानतो की आपण सर्वांनी आज शेतीचं काम असून देखील वेळ काढून आपण उपस्थित राहिलात. मार्गदर्शक म्हणून मला बोलवलं, परंतु मी काही मार्गदर्शक देण्या इतका मोठा नाही, पण मी फक्त एवढीच विनंती करेन की आताचा जो मार्गदर्शक झाला हा मार्गदर्शक मी विनंती करेन आपल्या सर्वांच्या वतीने की दादांनी आम्हाला सर्वांना असं मार्गदर्शन कायमस्वरूपी द्यावं, कारण साहेबांचं तर मार्गदर्शन घेऊच, पण युवा यांचं मार्गदर्शन अतिशय सुरेख आहे आणि तो मार्गदर्शन आपल्याला तर मी त्याला विनंती करेन. मगाशी दादांनी सांगितलं की जिल्हा परिषदमध्ये मला खरं म्हणजे नाव घ्यायचं नव्हतं, परंतु मी घेतो. सन्माननीय 2004 मध्ये जाधव साहेबांना तिकीट नाकारणारा, देऊ नका म्हणणारा रामदास कदम की का म्हणून तर 95 मध्ये जाधव साहेब आमदार झाले आणि ते यांचं वक्तृत्व हे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्यांनी पाहिलं म्हणून ते घाबरले आणि त्यांना कळलं की उद्या जर हे जर पुन्हा शिवसेनेत असले आणि यांना जर आमदार झाले तर त्याला गाडलं, ह्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे.
आणि आज आपल्याला तीच वेळ आलेली आहे. ह्या गद्दार देखील आपल्याकडे मंत्री आहेत म्हणून देखील एवढंच सांगतो, गेली 25 वर्ष राजकारण त्यांनी तालुक्यामध्ये केलं. या उदय सामंत राष्ट्रवादीत होते, या आपल्या पक्षाशी काही संबंध नव्हता. त्या पक्षाच्या फक्त जाधव साहेबांना पुढे येऊ नये म्हणून एक निर्माण केलेलं, म्हणून हे उदय सामंतला पुढे आणलं. तो देखील बेमान निघाला आपल्या पक्षाशी. त्यामुळे हे बेमान आपल्याकडे येतील, आपल्याला काही सांगतील. काही लोकांना आता ते सांगतात तुम्हाला कामं देऊ, तुम्हाला पैसे देऊ, परंतु त्यांना एवढंच सांगा, जर कामं देणार असाल आणि तर तुम्ही पैसे देणार असाल तर तुमची परिस्थिती आधी काय होती? उदय सामंत हे स्वतः ठेकेदार आहेत, त्यांच्यावरती अनेक आरोप झाले, भ्रष्टाचाराचे अनेक लोकांनी आपल्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केले. जाधव साहेबांनी तर रत्नागिरीत जाऊन त्याच्यावरती असे बोलले की कुणाची हिंमत होणार नाही, जाहीर सभेमध्ये उदय सामंतची लायकी काढली. जाधव साहेबांचं मार्गदर्शन हे आपल्याला जिल्ह्यामध्ये नक्कीच पाहिजे. जर जिल्हा परिषद आपल्याला जिंकायची असेल, पंचायत समिती जर जिंकायची असेल तर जाधव साहेबांचं सहकार्य आपल्या शिवसैनिकांना खूप गरजेचं आहे. आणि आज राज्याभिषेकाच्या दिनी आज एक आपण चांगला असा निर्णय घेऊया, एक आपल्या पक्षाचा आपण अभिषेक ह्या स्वरूपाचं आपण निर्माण करून या आपल्या जिल्ह्याचा व्यासपीठावरती सन्माननीय भास्कररावजी जाधव हेच आपले नेते असतील असा निर्धार आपण सर्वांनी करूया, असे आपल्याला मी सर्वांना विनंती करतो. मला कदम साहेबांनी सांगितलंय थोडक्यातच बोला, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु मी एवढंच सांगेन, मी देखील 1985 पासून एक शिवसैनिक म्हणून काम करतो. अनेक प्रसंगामध्ये मी सर्वांशी काही भेटू शकलो नसेल, कारण मी वयाने लहान असल्यामुळे ओळखीचा नसेल, परंतु कदम साहेब आहेत, त्यांना त्याची कल्पना आहे की काय संघर्ष आम्ही केला, काय त्रास सहन केलेला आहे. म्हणजे मला आज बोलण्याची वेळ का आली तर व्यासपीठावरती बोलण्याची आपण तालुका चिपळूण यांनी मला संधी दिली, त्या पहिले तुमचे मी आभार मानतो, कारण आजपर्यंत व्यासपीठावरती बोलण्याची केव्हाही संधी या नेते मंडळींनी दिली नाही. आज ही पहिली वेळ आहे माझी, त्यामुळे माझ्याकडनं बोलताना काही चुका झाल्या असतील, मी चुकीचं जर काय बोललो असलो तर आपण सर्वांनी थोडंसं सांभाळून घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपण सर्वांनी सन्माननीय जाधव साहेबांचा च्या नेतृत्वाखाली आपण या जिल्ह्यामध्ये काम करू असं मी निर्धार करूया आणि मी दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.